सकाळी नाशिकच्या द्वारका सर्कल परिसरात भेट देऊन पाहणी केली त्यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांशी बोलत असताना वाहतूक करण्यासाठी पोलीस महानगरपालिका आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने संयुक्तपणे कार्यवाही करावी अशा सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या मंत्री भुजबळ म्हणाले की मुंबई येथील हाजी अली परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी कार्यान्वित सिग्नल यंत्रणेच्या धर्तीवर या परिसरात यंत्रणा कार्यान्वित करावी वाहतूक सरळ दिशेने राहील याची दक्षता घ्यावी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई करताना त्या मार्गावरील वाहतूक विस्कळीत होणार नाही याची दक्षता घ्यावी सिग्नल परिसरासह रस्ते स्वच्छ राहतील याचीही काळजी घ्यावी रस्त्यावर वाहने थांबवणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी अशा देखील सूचना मंत्री भुजबळ यांनी दिल्या यावेळी म्हाडाचे सभापती रंजन ठाकरे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल आदी उपस्थित होते एक दीड वर्षापासून सातत्यानं पोलीस महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे सांगत होतो ते तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका त्याच कारण मला अनुभव आणि मी ते उदाहरण देत होते मुंबईला हाजी आलेला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचं कारण काय की त्यांनी ते मेंटेन केलेलं होतं म्हणून त्याच्यामुळे अशी ट्रॅफिक ज्या घर अशी जॅम व्हायची आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोट छोट्या त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगला दिसावं म्हणून केलं आता पुतळं जाऊन पाहू शकतो ते छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नल वर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय परंतु हे नॅशनल हायवे वाला सुद्धा त्यांनी मग सहा महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं किंवा आम्हाला विचारावं लागेल सर्कल काढायचं वगैरे शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ते ठरलं ते काढलं पाहिजे आता काढल्यानंतर सुद्धा जे आहे तेवढ्यावर ते होणार नाही सिग्नल यंत्रणा ना जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे खरांदेत आमदार मी वर्तमानपत्रात वाचलं त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील उभे राहत असतील ट्रॅफिक आणखी अडचण होणार काही वेळा पोलीस सुद्धा गडबड करतात वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले ते बघत बसतात आणि खाली उतरले तर मग रस्त्यातच इथे अडवतात मध्येच तोपर्यंत येऊ दे येऊ दे येऊ दे अरे आडवा जा वरती जाऊन त्यांच्यावर कारवाई करा रस्त्यांमध्ये कारवाई करा त्यामुळे हे लहान लहान गोष्टीमुळे परिणाम होतो पण त्याच वेळेला हे शहराचा हा रस्ता जो आहे शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे तिथे साफसफाई असली पाहिजे कचरा असता कामा नाही तिथे फेरीवाले कुठे असतात कामा नाही पण आपण त्या मुंबई नाक्यावर तरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल सकाळी सहा वाज दिवसभर असतात काहीतरी विकत असतात लोक सकाळच्या वेळेला तिथे असे चोकडी पडते लावून रस्त्यावरच आंघोळी चालले असतात ती काही पद्धत आहे महानगरपालिकेमध्ये आमचं काम नाही कचरा कोण साफ करणार नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे पण आम्हाला सांग शिकवतात लोक आमचं काम आणि आमचं कुठचं आम्हाला कळत नाही आम्हाला थोडंफार महानगरपालिकेमध्ये वीस वर्ष मुंबईत काम केलेलं आहे तर आम्हाला आमचं काम नाही ठीक आहे तुमचं काम नाही तर आम्ही करू आता उद्यापासून पोलिसांनी सुद्धा जे आहेत त्यांच्या वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणार जे काय असेल ते काढण्याचे अधिकार पोलिस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहे पोलिसांनी सुद्धा ते काम केलं पाहिजे पोलीस आणि महानगरपालिका यांनी जर या काम केलं हो तर सगळं बरोबर होईल आता हे जे सिग्नल जे आहेत दोन दिवसात हे काम होईल त्याच्यानंतर हे सिग्नल लावले जाते तोपर्यंत पोलिसांना लक्ष द्यावं लागेल दो दो तोपर्यंत दोन तीन दिवस तुम्ही एक आठवडा तुम्ही सुद्धा टीका टिप्पणी करणं सोडून द्यायला पाहिजे अरे काम चालू आहे तर थोडी अडचण होणार भिवंडी बायपास वर काम चालू अडचण होते ना परत ठेवता काम सरकार काढले तरी जाम अरे काय जाम काम तर चालू आहे बाबा जरा होऊ दे पूर्ण सिग्नल बसू दे मग तुमचं जे आहे ते व्यवस्थित होईल आणि मग कुठून किती वेळ सिग्नल चालू ठेवायचा हा हायवे जो आहे आपण म्हणतो त्याच्यावर जास्त वेळ चालवा लागेल सिग्नल जास्त वेळ रस्त्यावर थोडं त्याच्यापेक्षा त्याचा थोडा अभ्यास करावा लागेल आणि त्याचं एकत्रीकरण किंवा काय कोणाचं जे संयुक्तपणे सिंक्रोटायझेशन ते करून जे आहे मग काही दिवसांनी जे व्यक्ती व्यवस्थित हे प्रॅक्टिस होईल याची मला खात्री आहे पण त्यासाठी जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनी मदत करायला पाहिजे नॅशनल हायवे आपलं आपलं काम करून आता निघून जाईल आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे तुमचे मोठे टायटल अग तो वाटेल तसे बोलतात होता कामात पण ते घुसत असतील सीसीटीव्ही लावून टाका हे चुकतात त्यांना ताबडतोब फक्त एवढं आधुनिकीकरण झालेलं दंड करा सगळं बरोबर होईल पण सगळ्यांच्या असे मनात आलं तर पोलीस आणि महानगरपालिकेच्या वाटेल ते करू शकतात फक्त त्यांनी सांगितलं विचार घेतला पाहिजे हे माझं काम मी करणार एवढं जर त्यांनी केलं तर तुम्हाला काही अंतर्जान या राष्ट्रावरती देणार त्याचं बाकीचं काय सांगत नाही तर एवढं तरी त्यांनी करावं